नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की एस एस सी म्हणजेच S S C G D तर आहे. जसं तुम्ही टायटल पाहिलं, थंबनेल पाहिले की S S C G D भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ. त्याचसोबत मित्रांनो, जे विद्यार्थी एस एस सीची कोणतीही एक्झाम, सी जी एल असू द्या, एस एस बी जे काय असू द्या मित्रांनो, एस एस सीची जी ही एक्झाम देतात त्यासाठी सुद्धा त्यांना हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे का तर आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओत आपल्याला काय पाहायचं आहे की जे विद्यार्थी S S C G डीमध्ये भरती करतात, स्पेशल का सांगतोय मित्रांनो, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे पोलीस भरती असू द्या किंवा आर्मी भरती असू द्या, त्या गोष्टीचं जे काही क्रेज आहे त्याचसोबत आपल्या S S C G D सुद्धा क्रेज आहे. कारण की एस एस सी जी डीमध्ये सगळ्यात जास्त वेकेन्सी निघतात आणि त्याचसोबत मित्रांनो S S C G डीच्या अंतर्गत आपल्याला B S F, C I S F, C R P F, I T B P अशाच प्रकारच्या विविध सारख्या फोर्समध्ये आपल्याला जाता येतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, S S C G D अंतर्गत सगळ्यात जास्त वेकेन्सी निघतात, त्याच्यामध्ये नोकरी लागण्याचा सगळ्यात जास्त चान्स इथे असतो. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये ह्या S S C G डीचं एक वेगळं क्रेज आहे. त्याचबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. या अपडेटनुसार मित्रांनो, तर मित्रांनो एकतीस मेच्या आधी जर तुम्ही नक्कीच या गोष्टी पाहिल्या याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल, तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S G D अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता आणि म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला मी नोटीस दाखवतो. ही नोटीस काय आहे मित्रांनो, एस एस सी जी डीच्या सॉरी एस एस सीच्या पूर्णपणे ऑफिशियल वेबसाईटवर आलेली ही नोटीस आहे. तो सूचित किया जाता है कि दो हज़ार पच्चीस परीक्षा चक्र से अर्थात दो हज़ार जून दो हज़ार पच्चीस से one time registration O T R आधार सक्षम होगा. इसके अलावा नौ मई दो हज़ार पच्चीस को जारी वार्षिक परीक्षा कैलेंडर के संबंध में यह सूचित किया जाता है कि मौजूदा one time registration form O T R को संपादित करने का विकल्प केवल इकतीस मई दो हज़ार पच्चीस तक ही दिया जाएगा. म्हणजेच मित्रांनो, हे अपडेट काय तुम्ही थोडक्यात समजून घ्या की एकतीस मेच्या आधी आपल्याला जे काही आपली S S C G डीची एस एस सीची जी काही वेबसाईट आहे तो ज्या विद्यार्थ्यांनी already S S C G D दिलेली आहे किंवा एस एस सीमध्ये जी काय भरती केलेली आहे त्यांना माहिती आहे की आपल्याला आधी रजिस्टर करावं लागतं. रजिस्टर करताना आपल्याला भरपूर पूर्णपणे आपली माहिती लिहावी लागते. त्यामध्ये आपलं नाव, आपलं जे काही सर्टिफिकेटवरचे जेवढे नाव आहेत, आपली जन्मतारीख आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये नमूद कराव्या लागतात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही नेक्स्ट फॉर्म भरता, ते फॉर्म भरताना तुमचं जो काही रजिस्ट्रेशन केले केल्याच्या वेळी तुमची काय माहिती आहे ती ऑटोमॅटिक अटॅच होते आणि तो फॉर्म भरला जातो. त्यानंतर समजा कुठे काही चूक झाली असेल, तुम्हाला एडिटचा ऑप्शन मिळत होता. परंतु इथून पुढे मित्रांनो एस एस सीने एक निर्णय घेतलेला आहे की एकतीस मेच्या आधी तुम्हाला जी काही तुमची माहिती आहे ती पूर्णपणे एकदाच चेक करून घ्यायची आहे आणि आत्ताच आपल्याला पूर्णपणे डिटेल स्पेलिंग वाईज आपल्याला सगळ्या गोष्टी बघून अपडेट करून घ्यायचं आहे. कारण की इथून पुढे तुम्हाला एडिट हा ऑप्शन मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे एस एस सी देणारा जोही विद्यार्थी असेल त्याला ही जी काय तुमची अपडेट आहे किंवा हे जे काय तुमचं पूर्णपणे एस एस सीवरती जे काय तुमचं नाव, नंबर असेल किंवा तुमचा ॲड्रेस असेल, जेही असेल, आधार नंबर, सगळे गोष्टी अपडेट करून घ्यायच्यात. कारण की इथून येणाऱ्या आगामी जेवढ्याही नऊ तारखेचं जे काही कॅलेंडर आले ते कॅलेंडर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या कॅलेंडरनुसार मित्रांनो जेवढ्याही भरत्या येतील तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे ही खूप महत्त्वाची आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, ऑलरेडी जी दोन हजार पंचवीसमध्ये एस एस सी जी डीमध्ये फॉर्म भरून रेडी आहेत मुलं किंवा इन फ्युचर तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यांना सुद्धा ही गोष्ट लागू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा आत्ताच हा सगळ्या गोष्टी चेक करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अजून सुद्धा ही एस एस सीची भरती बघितली नाहीये किंवा दिली नाहीये त्यांना सुद्धा सांगेन मित्रांनो की जर तुम्ही इन फ्युचर तुम्हाला भरती द्यायची असेल तर नक्की ज्याही वेळी तुम्ही एस एस सीवरती रजिस्टर कराल त्यावेळी तुम्ही परफेक्ट स्पेलिंग, परफेक्ट माहिती, परफेक्ट आधार नंबर जे काय असेल मित्रांनो परफेक्ट गोष्टी बघूनच तुम्ही दहा वेळा चेक करून मगच तुम्ही स्वतःला रजिस्टर करून घ्या, म्हणजे कोणतीही चूक तुमची फॉर्म भरताना होणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे ही अपडेट होती, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आवडली असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नोटीससह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.